मी गुरुकुल वृत्त निवेदिका औदुंबरी अतुल पोतदार, इयत्ता सातवी क, आजची बातमी सांगत आहे. अभंग भजन भारूड गात चिमुकल्यांची वारी गुरुकुलच्या दारी, जैन गुरुकुलात रंगला रिंगण सोहळा. सोलापूर श्री ऐलक पन्नालाल दिगंबर जैन पाठशाळा संचालित Shri Digambar Jain गुरुकुल प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर येथे आनंददायी शनिवार अंतर्गत चिमुकल्यांची वारी गुरुकुलच्या दारी हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक राजकुमार काळे, उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे यांच्यासह शिक्षक व पालक यांची उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते पालखी पूजन करून दिंडीस प्रारंभ करण्यात आले. प्रशालेतील सर्व विद्यार्थिनी प्रशालेच्या मैदानावर रिंगण करून फेर धरला. या प्रसंगी पताकाधारी, टाळकरी व तुळस घेतलेल्या विद्यार्थिनींनी उत्साहात रिंगण पूर्ण केला. यावेळी सातवीतील संकल्प पुजारी याने हनुमान चालिसा म्हणून दाखविली. पाचवीच्या विद्यार्थिनी श्रावणी हंगरगे, शुभ्रा बिराजदार यांनी अभंग सादर केले. दहावीतील नक्षत्रा लोखंडे हिने हरी भजनाविना काळ घालवू नको रे हे गीत सादर केले. तर सहावीतील भूमी मोरे, भार्गवी बोडा, रिया शिंदे यांनी मला बाई जायचं शाळेला हे भारूड सादर केले.
आणि मला बाई जायचं शाळेला, तुम्हाला यायचं का नाही बोला, तुम्हाला यायचं का नाही बोला, तुम्हाला यायचं का नाही बोला.
उपस्थितांची वाहवा मिळवली. या सर्व गीतांसाठी ऋषिकेश जाधव, वेदांत कोरे, कृष्णा माळवदकर, ओजस फटाले या वादकांनी साथ संगत केली. या सोहळ्यात विद्यार्थी व शिक्षकांनी फुगडी खेळण्याचा आनंद लुटला. या सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी प्रशालेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. अशाच गुरुकुलच्या बातम्यांच्या अपडेटसाठी आपल्या गुरुकुल चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.